आई आई आज बडी आजी काय बनवते?
आज तुझ्या आवडीचे कडू लाडू.
वाव.
पाव किलो आपण सुकं खोबरं घेतलंय. त्याच्यानंतर हलीम घेतलाय शंभर ग्राम. त्याच्यानंतर आपण सफेद तीळ आहेत ते आपण घेतले शंभर ग्राम. त्याच्यानंतर चिया सीड आहेत ते पण आपण शंभर ग्राम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर खसखस आहे, खसखस पण आपण शंभर ग्रामच घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे ओवा, ओवा आपण पन्नास ग्राम घालणार आहे. त्याच्यानंतर आपण मखाना आहे, मखाना शंभर ग्राम. आणि डिंक आहे, डिंक आपण दोनशे ग्राम घालतोय. आणि खारीक आहे, खारीक हे आपण अर्धा किलो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गूळ आहे तर तो आपण एक किलो घालायचा आहे. एक किलो मुगाला एक किलो गूळ घालायचा आहे. त्याच्यानंतर आज आपण आहे ना गावठी मूग आहेत, हे मूग आणि मेथीचे पौष्टिक लाडू बनवतोय. त्याच्यासाठी ना आपण एक किलो मूग आणि दोनशे ग्राम आपण मेथी घेतलेली आहे. आता मूग आहे ना हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे, त्याचा थोडा असा सुगंध येईल. चांगले खरपूस आधी मूग भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण ना काजू आणि बदाम त्याच्यानंतर भाजून घ्यायचे आणि ते पण मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे. आता त्याच्यानंतर ना आपण पंपकिन सीड्स आणि पिस्ता टाकलाय, ते पण आपण त्याच्यामध्ये चांगले भाजून घेऊया. आता या हलीममध्येच आपण ओवा टाकलाय आणि तो पण त्याच्यासोबत आता भाजून घेतोय. आता आपण ह्याच्यात ना मखाने टाकलेत आणि आपण ते पण भाजून घेतोय. सुकं खोबरं आहे ना तुम्ही किसून भाजून घेतलात तरी चालेल. मी आता असं भाजून घेते आणि नंतर मी हे बारीक करणार आहे, त्याच्यामुळे हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. आता याच्यात चिया सीड टाकलेत आणि ते पण आपण चांगले भाजून घेतोय. आता आपण सफेद तीळ टाकलेत आणि ते पण आपण भाजून घेतोय चांगले. आता आपण ह्याच्यामध्येच ना थोडेसे भाजल्यावर खसखस टाकतोय, तर त्याच्यासोबत आता आपण भाजून घेतोय. आता आपण हे खारका आहेत ना थोड्याशा भाजून घेऊया, म्हणजे मिक्सरवर ना पूड त्याची चांगली होईल.
तुम्हाला पूड मिळाली तर.
आता आपण मेथी टाकली आहे आणि ती पण चांगली आता जरा भाजून घेतोय. आता आपण कढईत आहे ना तूप टाकले थोडंसं आणि आता ही जी आपण मेथीची पावडर आहे ना आधी आधी आपण ना मेथी भाजून घेतली आहे आणि मग ते आपण तुपात जरा परतवून घेणार आहे. आता तुपात आहे ना मेथी आपण थोडीशी भाजून घेतली आहे आणि आता आपण ही सहा ते सात तास ह्याला तसंच आपण मुरवत ठेवणार आहे, म्हणजे मेथीचा जो कडूपणा असतो तो थोडासा कमी होतो.
आता हे आपण सगळं जे भाजलेलं मिश्रण आहे ते आता आपण मिक्सरवर वाटून घेतोय. आता हे जे मूग भाजलेले ना ते आता मिक्सरलाच लावून घेतलेत. पण तुम्हाला जर गिरणीतून दळायचे अस आणून दळून आणायचे असतील ना घरघंटीवर तर तुम्ही आणू शकता, कारण जर मिक्सर हेवी असला तर तुम्ही वाटू शकता. त्या मिश्रणात आहे ना मी ही सुंठ पावडर पण टाकते. पोटासाठी सुंठ ही चांगली असते, त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये सुंठ पावडर टाकतोय. आता आपण आहे ना चमच्याच्या साहाय्याने असं थोडं बारीक करून घेतोय. आता आपण ना थोडंसं तूप गरम केलंय आणि थोडंसं वितळवलंय आणि आता हे थोडं थोडं आपण तूप टाकून ह्याचे आता लाडू करून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस आता एकत्र केले आणि आता ह्याच्यामध्ये तूप टाकून आता लाडू वळणार आहे. आता अशा प्रकारे आपण लाडू ते वळून घेतोय. अशा प्रकारे तयार झालेत आपले मूग आणि मेथीचे पौष्टिक लाडू. प्रियांश, तुझ्या आवडीचे बडी आजीने बनवलेले मूग आणि मेथीचे कडू लाडू.